नमस्कार, SY help Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मोठा दिलासा, लाडकी बहीण योजना 6000 बँक खात्यात जमा न मिळाल्यास हे काम तत्काळ करा. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अनेक महिलांच्या बँक खात्यात थकीत असलेली 6000ची रक्कम जमा करण्यात आली आहे. ज्या महिला जून महिन्यापासून हप्त्यासाठी पात्र असूनही विविध कारणांमुळे त्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली नव्हती, त्यांना ही रक्कम मिळाली आहे. थकीत महिने म्हणजेच ही रक्कम जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्यांचे थकीत हप्ते 1500 आहेत. विनाकारण अपात्र ठरलेल्या आणि हप्त्यापासून वंचित राहिलेल्या भगिनींसाठी हा मोठा दिलासा आहे. म्हणजे 4 गुणिले 1500 असा आहे. तुम्हाला थकीत रक्कम न मिळाल्यास काय करावे? जर तुम्ही योजनेसाठी पात्र असूनही तुम्हाला हे थकीत 6000 मिळाले नसतील, तर तुम्हाला एक महत्त्वाचे काम तत्काळ पूर्ण करणे आवश्यक आहे. ज्या महिलांना विनाकारण अपात्र ठरवण्यात आले होते, त्यांना जाणून घ्या, अजूनही थकीत रक्कम मिळाली नाही, त्यांनी लवकरात लवकर आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. KYC कशी करायची? eKYC पूर्ण केल्यानंतर तुमच्या पात्रतेची सत्यता उघड होते व KYC पूर्ण झाल्यावरच तुम्हाला थकीत रक्कम आणि पुढील महिन्याचे नियमित हप्ते मिळण्यास सुरुवात होते. जे लाभार्थी eKYC करणार नाहीत किंवा अपात्र ठरतील, त्यांना या योजनेतून वगळण्यात येईल, असे महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले आहे. eKYCमुळे या त्रुटी दूर झाल्या आणि महिला पुन्हा पात्र ठरल्या. eKYC पूर्ण केल्यामुळे अनेक महिला पुन्हा पात्र ठरल्या आहेत. पूर्वी ज्या कारणांमुळे त्यांना अपात्र ठरवले होते, त्या त्रुटी आता दूर झाल्या आहेत. उत्पन्न मर्यादा म्हणजेच काही महिलांचे उत्पन्न चुकीचे 2.5 लाखाहून अधिक दाखवले गेले होते. eKYC नंतर त्यांचे प्रत्यक्षात कमी उत्पन्न असलेले अर्ज पुन्हा पात्र ठरले आहेत. कुटुंबात चारचाकी वाहन असणे किंवा सदस्य आयकर भरणारे असणे यासारख्या विनाकारण दाखवलेल्या त्रुटी eKYCमुळे दूर झाल्या आहेत. या नियमांमुळे अपात्र ठरलेल्या कुटुंबात जर एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत असतील, तर त्यांनाही आता पात्र ठरवण्यात येत आहे. संजय गांधी निराधार किंवा इतर योजनांमधून 1500पेक्षा जास्त लाभ घेत असल्याचे चुकीचे दाखवले आहे महिलांसाठी eKYCद्वारे पात्र ठरले आहेत. तुम्ही जर विनाकारण अपात्र ठरत असाल, तर तुम्हाला थकीत 6000 हवे असतील, तर लवकरात लवकर eKYC पूर्ण करा. यामुळे तुमची पात्रता निश्चितच होईल आणि तुम्हाला योजनेचा लाभ घेणे सुरू ठेवता येईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.